नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सुतार समाज बांधव सदैव माझ्या पाठीशी असल्याने प्रभू विश्वकर्मा मंदिर सभामंडपाचे काम पूर्णत्वास नेऊन समाज बांधवांना दिलेला शब्द पूर्ण केला असल्याचे प्रतिपादन आमदार रोहित पवार यांनी काळेपडळ येथे बोलताना केले. प्रभू विश्वकर्मा जयंती सभामंडप लोकार्पण सोहळा प्रभू विश्वकर्मा मंदिर काळेपडळ येथे मोठ्या उत्साहात हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झाला. यावेळी आमदार रोहित पवार हे बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वला जंगले, विजया वाडकर, शिवसेना नेते नितीन गावडे, हरिभक्तपरायण पांचाळ महाराज, विश्वकर्मा मंदिर समिती अध्यक्ष उद्धवजी पांचाळ, अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष हनुमंत पांचाळ, संपर्क प्रमुख गोरख शेठ पांचाळ, उद्योगपती निखिल तरवडे, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, आशा नावले, पोपट वाडकर, महेश ससाने, स्मिता गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार रोहित पवार यांच्या हस्ते विश्वकर्मा मंदिरास योगदान देणारे सुतार समाजातील दाम्पत्यास आदर्श मातापिता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आमदार रोहित पवार यांचे स्नेही उद्योगपती निखिल शेठ तरवडे यांनी विश्वकर्मा मंदिरास यावेळी 51,000ची देणगी दिली. विविध कंपन्यांनी आपल्या प्रॉडक्टचे स्टॉल यावेळी लावले होते. कीर्तन सेवा, महाआरती, महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्री विश्वकर्मा मंदिर समितीचे अध्यक्ष उद्धव पांचाळ, पदाधिकारी राजेंद्र सुतार, किसन पांचाळ, राम पांचाळ, हरिदास पांचाळ, राजू भालेकर, सुरेश भालेराव, नामदेव पांचाळ, गोरख पांचाळ, तानाजी पांचाळ, दत्ता राऊत, रमेश महामुनी, जगदीश देवदने, पंडित पांचाळ, ज्ञानेश्वर पांचाळ, गजेंद्र पांचाळ, मारुती पांचाळ, हनुमंत पांचाळ, व्यंकट पांचाळ, जगन्नाथ पांचाळ, सुंदरराव क्षीरसागर, सुधीर पांचाळ यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाऊले, या उक्तीप्रमाणे दादांनी गेल्या विश्वकर्मा जयंतीला आम्हाला शब्द दिला. डॉक्टर केतनाथ आणि सुधीर सुतार यांच्या माध्यमातून दादा या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि तो 2025 जयंतीमध्ये पूर्ण हे सभामंडप पूर्ण करून दिलेली व्यक्ती म्हणजे दादा. खरंच दादा, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत सुतार समाज आपल्याला कधीही विसरणार नाही.
व्यासपीठावर बसल्यानंतर थोडंसं जाणवलं की पुढच्या बाजूला कापडाचा आणि पत्र्याचा असा एक सभामंडप तिथे केला गेला होता. मग जयंतीचा कार्यक्रम असो नाहीतर दुसरा कुठलाही आध्यात्मिक नाहीतर लग्नाचा कार्यक्रम असो, एक अंदाज आला की इथं अतिरिक्त खर्च हा नेहमी नेहमी इथं असणाऱ्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना करावा लागत असेल. आणि मग बोलत असताना हनुमंतराव असतील, शंकरभाऊ असतील, उद्धवभाऊ असतील, यांनी भाषणाच्या माध्यमातून तिथं विनंती केली की इथं जर आपल्याला एक परमनंट असा सभामंडप करता येईल का. त्यानंतर मला बोलण्याची संधी दिली आणि बोलता बोलता मी शब्द देऊन बसलो की पुढच्या जयंतीच्या आधी इथं परमनंट असा सभामंडप हा झाला असेल. शेवटी ज्या कुटुंबातून मी येतो, ज्या मातीमध्ये मी जन्मलो, एक मराठी माणूस म्हणून दिलेला शब्द हा पाळायचा असतो हे लहानपणीपासून शिकलो असल्यामुळे
की या ठिकाणी सभामंडप होईल आणि 2 ते 3 महिन्यातच त्यांनी सभामंडप पूर्ण करून दिला. त्याबद्दल दादा आपले मी सर्व विश्वकर्मा मंदिराच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ समोरील सर्व नागरिक बंधू आणि भगिनी, रोहितदादांचा माझा 5 वर्षापूर्वी आमनावे यांच्या औषधाच्या दुकानाच्या उद्घाटनाच्या वेळेला पहिल्यांदा परिचय आला.
समाज बांधव आणि हडपसर परिसरातील नागरिक त्याच्या वतीने मी मनापासून आपला आभार मानतो. आणि आपण ज्या पद्धतीने काम करता ते खरं काम आमच्यासारख्या तरुणांना एक दिशा देणार आहे. आणि या ठिकाणी आता मी आपल्याला सांगू इच्छितो की आमचा हा समाज श्री प्रभू विश्वकर्माच्या माध्यमातून जे शिल्पकलेचं प्रतीक समजलं जातं, जे निर्माणाचं प्रतीक समजलं जातं, असा हा समाज या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उभा राहतोय. आणि उभा राहण्यासाठी आपण जे प्रयत्न करताय, आपण जे सहकार्य करताय,
संपूर्ण आपल्या काळे बोराटे नगरच्या लोकांसाठी मदत झालेली आहे. कारण छोट्या छोट्या कार्यक्रमांसाठी किंवा अगदी लग्न समारंभासाठी हा फार मोठा हॉल लोकांना उपलब्ध झालेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या आभार मानतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
प्रथमच रोहितदादा आपल्यासमोर या ठिकाणी येण्याची आम्हाला संधी मिळाली. आम्ही देखील या भागाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु या ठिकाणी आम्ही सुरुवातीला या भागामधून निवडून आलो तेव्हा काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर आता सध्या आम्ही भाजपामध्ये आहोत, परंतु पक्ष हा या ठिकाणी महत्त्वाचा नसून या भागातील सर्वच नागरिक कामाला महत्त्व देतात.
प्रभाग क्रमांक 23 मध्ये मला वाटतं विश्वकर्माचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे. कोणत्याही प्रभागामध्ये असं नाही, परंतु आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या प्रभागामध्ये एवढे मंदिर आहेत आणि या मंदिरामधील सर्व समाज तर कोणताही असो, परंतु एकनिष्ठेने एकोप्याने सर्वजण येत आहेत, काम करत आहेत.
हा सभामंडप अगदी 20 ते 22 दिवसामध्ये पूर्ण केला. दादा, आमची अपेक्षा पण वाढली आहे. दादा, हा सभामंडप जो आपण केला, हा सभामंडप आम्हाला सर्वांना आवडला आहे. पण दादा, जर समजा हा सभामंडप तुमच्या माध्यमातून हा स्लॅबचा झाला आणि याच्यावरती हा सभामंडप वर गेला, दादा तुम्हाला हा विश्वकर्मा सुतार समाज आणि पांचाळ सुतार समाज आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय दादा, भविष्यामध्ये तुमच्याकडे सर्व समाज बांधव आणि युवा नेतृत्व म्हणून तुमच्याकडे भविष्यामध्ये खूप मोठ्या आशेने पाहिलं जातं. दादा, ही आशा आणि अपेक्षा तुमची पूर्ण होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव होणार आहे.